नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपली जी सिरीज चालू आहे त्या सिरीजबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. म्हणजे जे काही मंत्रालय किंवा मंत्रिमंडळ किंवा कोणते मंत्री कोणते खातं स्वीकारलेले आहेत आणि त्या खात्यातून दिव्यांगांना काय मिळतंय, काय मिळायला पाहिजे आणि काय मिळत नाही याबाबत आपण चर्चा करत आहोतच. याबद्दल बाबतीत सविस्तर चर्चा करणार आहोत. पण आजचा विषय जो आहे तो आजचा विषय युवा पिढीसाठी खूप महत्त्वाचा आहे. जे शिक्षण घेत आहेत किंवा ज्यांचं शिक्षण घेऊन झालेलं आहे त्या युवा पिढीसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे तुमचं जे काही मत असेल किंवा तुम्हाला ज्या काही अडचणींना सामोरं जावं लागलं असेल युवा पिढीला मी म्हणतोय खास करून, किंवा युवा आता तुमची मुलं जरी शिकत असतील किंवा तुमचं मूल जर दिव्यांग असेल आणि ते शिकत असेल आणि त्याला काही अडचणी येत असतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. किंवा तुम्हाला काही अडचणी येत असतील किंवा तुम्हाला कोणती गोष्ट चांगली झाली किंवा कोणत्या गोष्टीत लाभ झाला किंवा कोणत्या गोष्टीचा फायदा झाला म्हणू शकतो आपण, किंवा कोणत्या गोष्टीत सहकार्य झालं आपल्याला, तर त्याच्या बाबतीत सुद्धा कोणत्याही गोष्टी असतील, तुमच्या मनात कोणतीही गोष्ट असेल तर ती कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. तर आज आपण युवा पिढी का घेतलं, युवा पिढी घेतली कारण उच्च शिक्षण मंत्रालयाबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आज उच्च शिक्षण मंत्रालय अधिक उच्च शिक्षण मंत्री कोण आहेत ते याबाबतीत चर्चा करणार आहोत. त्यातून उच्च शिक्षण मंत्रालयाकडून दिव्यांगांना काय दिलं जातं किंवा उच्च शिक्षण मंत्रालय म्हणजे काय, उच्च शिक्षण मंत्रालयाकडून अजून काय मिळायला पाहिजे आणि काय मिळत नाही याबाबतीत आपण चर्चा करत आहोत. तुमचंही मत काय असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. तर आपण विषयाकडे वळूया. उच्च शिक्षण मंत्रालय म्हणजे काय किंवा उच्च शिक्षण मंत्री कोण आहेत, तर उच्च शिक्षण मंत्री आता सध्याचे आहेत ते चंद्रकांतदादा पाटील आहेत, जे पुण्यातून निवडून आलेले आहेत. तर हे भाजपचे भाजपचे आमदार असून ते आता उच्च शिक्षण मंत्रालयाचं कॅबिनेट मंत्रिपदाचं दर्जाचं पद हे स्वीकारलेले आहेत. पण हे देवाभाऊंच्या मंत्रिमंडळात तर आहेतच, पण याच्या आधी एकनाथजी शिंदे ज्यावेळेला मुख्यमंत्री होते दोन हजार बावीस पासून, त्यावेळेला सुद्धा त्यांनी उच्च शिक्षण मंत्रालय पदच किंवा उच्च शिक्षण मंत्रालयाचंच जबाबदारी स्वीकारली होती. त्याच्यामुळे त्यांच्याकडे दीर्घ असा अनुभव आहे की उच्च शिक्ष शिक्षण जे काही मंत्रालय आहे किंवा जे काही खातं आहे त्यांच्याकडे, तर त्या खात्यातून काय अडचणी आहेत किंवा काय समस्या सोडवल्या गेल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी आहेत त्या गोष्टी केल्या पाहिजेत, याचा याचा सगळा संपूर्ण अभ्यास त्यांचा आता सुरू आहे. त्याच्यामुळे आपल्याला यांच्या बाबतीत बोलताना थोडा विचार करून किंवा अभ्यास करूनच बोललं पाहिजे. तर आता उच्च शिक्षण मंत्रालय म्हणजे काय, जे कोणी शिकत आहेत त्यांना उच्च शिक्षण माहीत आहे. म्हणजे बारावी नंतरचं जे काही शिक्षण असतं, मग बी ए असू दे, बी कॉम असू दे किंवा सायन्स असू दे किंवा इंजिनिअरिंग असू दे, डिप्लोमा असू दे, कोणतंही मेडिकल फील्ड असू दे, कोणतेही फील्ड असू दे, त्यातून ते जे काही शिक्षण घेतात मग ते शेवटपर्यंत म्हणजे बारावी नंतरचं कोणतंही शिक्षण तुमचं असेल तर ते उच्च शिक्षणमध्ये येतं. मग त्या शिक्षण ते ते जे शिक्षण घेत असताना त्यामध्ये जे काही तुमच्या नवीन योजना येतात किंवा नवीन कायदे येतात, नवीन पोर्शन येतं, नवीन जे काही सिलेबस येतो, नवीन गोष्टी येतात, तर त्या सगळ्या ह्या उच्च मंत्रालयाच्या दर्जाखाली येतात. म्हणजे या कॅबिनेटमधून किंवा या खात्याकडूनच आपल्याला त्या दिल्या जातात. मग ते शिष्यवृत्ती असेल किंवा नवीन काही लाभ असतील तर ते ते दिले जातात. त्या या साऱ्या गोष्टी त्यात उदाहरण द्यायचं झालं तर उदाहरण द्यायचं झालं तर दिव्यांगांना स्कॉलरशिप मिळते. आता गेल्याच वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसलाच एक चंद्रकांतदादा पाटील यांनी घोषणा केली होती की सर्व मुलींना, पूर्ण महाराष्ट्रातील सर्व मुलींना हे उच्च शिक्षण फ्री केलेलं आहे म्हणून. तर अशा गोष्टी हे करू शकतात किंवा पोर्शन बदलणं असेल किंवा युनिव्हर्सिटी स्थापन करणं असेल किंवा कॉलेजेस नवीन चालू करणं असेल, कॉलेज बंद करणं असेल, या सगळ्या गोष्टी इथून चालू क म्हणजे हाताळल्या जातात. तर हे झालं उच्च शिक्षण. आता दिव्यांगांना काय मिळतं यातून, म्हणजे उच्च शिक्षण मंत्रालयाकडून दिव्यांगांना काय मिळतं, तर पहिलं तर स्कॉलरशिप मिळते. दुसरं म्हणजे ज्या काही काही युनिव्हर्सिटीज आहेत तर त्या काही युनिव्हर्सिटीजमध्ये योग्य ती ट्रीटमेंट दिली जाते दिव्यांगांना. उदाहरणार्थ तिथे रॅम्प आहेत, तिथे व्हीलचेअर्स आहेत उपलब्ध, तिथे व्हेकल्सची उपलब्धता आहे, लिफ्टची उपलब्धता आहे. म्हणजे वरच्या मजल्यावर त्याच्या वरच्या मजल्यावरती जायचं असेल तर दिव्यांगांसाठी तिथे लिफ्ट आहेत, या गोष्टी आहेत तिथं. परत काही युनिव्हर्सिटीजमध्ये कॉल ग्रंथालय आहेत दिव्यांगांसाठी वेगळे. परत काही युनिव्हर्सिटी किंवा कॉलेजेसमध्ये प्रशिक्षण, वेळोवेळी प्रशिक्षण दिलं जातं दिव्यांगांच्या बाबतीतचं, किंवा दिव्यांगांच्या बाबतीत जागरूकता निर्माण करण्यासाठी, किंवा दिव्यांगांची केअर कशी करावी, किंवा दिव्यांगांना बघण्याचा दृष्टिकोन आहे तो बदलण्यासाठी सुद्धा एक शिबिरं असतात असतात. परत प्र प्रशिक्षण केंद्र उभारतात. परत व्यवसाय करण्यासाठी सुद्धा काही युनिव्हर्सिटीज मदत करतात, म्हणजे मशीन घेऊन देणं असेल, छोटे मोठे मशीन घेऊन देणं असेल त्या दिव्यांग विद्यार्थ्याला, तिथं जर पासआउट झाला असेल तर तो, अशा भरपूर साऱ्या गोष्टी केल्या जातात. परत कॅम्पस आणतात. परत रायटरचे प्रोव्हाइड रायटर प्रोव्हाइड करणं असेल किंवा त्या विद्यार्थ्याला काय किंवा त्या दिव्यांग विद्यार्थ्याला त्रास कमी कसा होईल याचं सुद्धा प्रयत्न काही युनिव्हर्सिटीज किंवा काही कॉलेजेस करतात. या सगळ्या गोष्टी केल्या जातात युनिव्हर्सिटीकडून किंवा उच्च शिक्षण मंत्रालयाकडून. पण हे सगळ्या गोष्टी दिल्या पाहिजेत, पण या गोष्टी दिल्या जातात का सगळ्याच? तर काही खर ठराविक युनिव्हर्सिटीज किंवा काही ठराविक कॉलेजेस मी मागाशी म्हणल्याप्रमाणे देतात, पण काही युनिव्हर्सिटीज काही कॉलेज अजूनपर्यंत त्यांना दिव्यांग म्हणजेच काय माहीत नाही आहे. आता आपण बोलतोय की काय दिलं जात नाही याच्या बाबतीत, तर काही युनिव्हर्सिटीजना किंवा काही कॉलेजेसना अजून माहीतच नाही आहे दिव्यांग म्हणजे काय, किंवा दिव्यांगाला लाभ काय असतो, किंवा दिव्यांगाला कोणत्या गोष्टीत एक्सक्यूज द्यायला लागतं, कोणत्या गोष्टीत त्याला सांभाळून घ्यावं लागतं, किंवा कोणत्या गोष्टीला त्याला सपोर्ट करावा लागतो, या गोष्टीचं काहीच माहीत नाही आहे. म्हणजे ग्रुप डी पासून ते ग्रुप ए पर्यंत जो काही स्टाफ भरलेला आहे युनिव्हर्सिटीजमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये, तर त्यांना माहीतच नाही दिव्यांगाला कशी ट्रीटमेंट द्यायची असते किंवा दिव्यांगांचे कायदे काय आहेत, दिव्यांगांचे नियम काय आहेत. हे भरपूर साऱ्या अशा अडचणी आहेत दिव्यांगाला. म्हणजे तिथं साधं त्या कॉलेजेसमध्ये साधं दिव्यांगांसाठी व्यवस्थित टॉयलेटसुद्धा नाही आहेत, म्हणजे तिथं ज एखादा दिव्यांग व्यक्ती जाऊ शकेल अशी टॉयलेटसुद्धा नाही आहेत. मग तुम्ही विचार करू शकता की ते तिथं लिफ्ट असतील का, तिथं ग्रंथालय असतील का, किंवा तिथे त्याला ते शिक्षक असतील किंवा ते जे काही स्टाफ असेल तर तो स्टाफ दिव्यांगाला सहकार्य करू शकत असेल का. तर या अशा भरपूर साऱ्या समस्यांना दिव्यांगांना सामोरं दररोज जावं लागतं, दररोज अगदी. मग असेच तुम्हाला काही समस्या आल्या होत्या का? तुम्हाला खरंच दिव्यांग तुम्ही आहात किंवा तुमचं मूल दिव्यांग आहे आणि तुमच्या दिव्यांग मुलाला अशा काही समस्यांना सामोरं जावं लागलं होतं आणि त्या अडचणींच्या काळात कोणीच तुम्हाला साथ दिली नव्हती, किंवा एखाद्या कॉलेजने किंवा इथे एखाद्या युनिव्हर्सिटीने किंवा कोणत्याही एखाद्या सामाजिक संस्थेने तुम्हाला जर सपोर्ट केला असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा.
तरी अशा गोष्टी आहेत. परत काही कॉलेजेसमध्ये तरी विद्यार्थीसुद्धा, विद्यार्थ्यांचं सोडावं पण काही शिक्षक असतील किंवा स्टाफ असेल हे सुद्धा त्या दिव्यांग विद्यार्थ्याला तू म्हणजे अगदी कमी वागणूक दिली जाते किंवा एक वेगळी वागणूक दिली जाते. असे भरपूर सारे किस्से प्रसिद्ध आहेत. परत काही युनिव्हर्सिटीजना किंवा कॉलेजेसमध्ये जाण्या येण्यासाठी सुद्धा बसेस नाहीत, कारण ते कॉलेज किंवा ते college out of the city असतं किंवा आउट ऑफ the village असतं, मग तिथं बसेस जात नाहीत, मग तिथे जाण्या येण्यासाठी सोय नसते, मग त्याला चालत जावं लागतं, चालत यावं लागतं, त्याच्यात त्रास होतो त्याला. परत एखाद्या काय एक एक कॉलेजमध्ये तर अटेंडन्सची सुद्धा मारामार असते, म्हणजे अटेंडन्स तर जर त्याची पंच्याहत्तर टक्के भरत भरली नसेल तर त्याला एक्झाम्सला बसू दिलं जात नाही किंवा एक्झाम देऊ दे दिलं जाऊ देत नाही. परत रायटरची पण तशीच बोंब आहे, म्हणजे रायटर जर तो स्वतः घेऊन आला तर ते रायटर त्याला बसू दिलं जात नाही, कारण त्याचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन वगैरे वगैरे मध्ये अड अडकवलं जातं. परत कॉलेज देत नाहीत, काय तसा नियम म्हटला तर कॉलेजनं दिलं पाहिजे रायटर वगैरे, पण कॉलेज रायटर देत नाही, तुमची तुमची सोय करा म्हणून सांगतोय. पण जे एखादा विद्यार्थी दिव्यांग विद्यार्थी एखादा जर सोय करत असेल तर ती सोयसुद्धा मान्य केली जात नाही किंवा त्याच्यात त्याला चौकशींच्या फेऱ्यात अडकवलं जातं किंवा त्याला भरपूर साऱ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. या अशा गोष्टी केल्या जातात. परत जे काही रा रायटरची प्रोसिजर असते, छोटीतली छोटी गोष्ट हो, छोटेले पेपरवर्कसुद्धा त्या विद्यार्थ्याला करावं लाव लावतात, त्या युनिव्हर्सिटीला जावं लागतं. म्हणजे आता एखादं कॉलेज आता जिल्ह्यापासून लांब असतं ना, म्हणजे एक पन्नास साठ शंभर किलोमीटर लांब असतं, तर तिथं त्या कॉलेजमध्ये यांना माहीतच नसतं काय रायटरसाठी प्रोसिजर काय असते किंवा रायटरसाठी काय करावं लागतं. तसं म्हटलं तर रायटरसाठी प्रोसिजर ही कॉलेजने करायची असते, म्हणजे कॉलेजनं त्याची जबाबदारी घ्यायची असते, कॉलेजने लेटर द्यायचं असते युनिव्हर्सिटीला, डॉक्युमेंट जे काय असतात तर ते कॉलेजने जमा करून घ्यायचे असतात. पण या कॉलेजवाल्यांना किंवा या कॉलेजमधल्या शिक्षकांना किंवा त्या स्टाफला माहीतच नसतं की काय करायचं आहे, म्हणून काय करतात, तुमचं तुम्ही प्रोसिजर पूर्ण करा, जर युनिव्हर्सिटीने आम्हाला ले लेटर दिलं किंवा युनिव्हर्सिटीने आम्हाला जर आम्हाला कॉलेजला आम्हाला सांगितलं तर आम्ही तुम्हाला रायटर घेऊन बसवायला देऊ, नाही तर तुम्हाला बसू दिलं जाणार नाही, असं सुद्धा केलं जातं. आणि कित्येक दिव्यांग विद्यार्थ्यांना बसूही दिलं गेलं नाही, म्हणजे बसू दिलं जात नाही किंवा त्याला रायटर घेऊन बसू दिलं जात नाही, त्याला बसू दिलं जातं. मग तो पेपर देतो आणि तो एकाच वर्षात दोन तीन दोन तीन वर्ष अडकत जातो, कारण त्याला त्याचं त्याला लिहिणं अशक्य असतं, कारण त्याला लो विजनचा त्रास असतो, त्याला कमी दिसत असतं किंवा त्याला अन्य हाताने लिहिता येत नाही किंवा असं भ भरपूर साऱ्या अडचणी असतात. कारण एकवीस प्रकारचे दिव्यांग व्यक् विद्यार्थी आहेत किंवा दिव्यांग प्रकार आहेत, तर त्याच्यामध्ये त्याला अडचणी येतात आणि त्याच्यातून त्याला ते सुट सुटत नाही तो. आणि या यांच्या नियमात किंवा ह्यांना अर्धवट माहीत असलेल्या नियमामध्ये तो दिव्यांग व्यक्ती अडकतो आणि त्या दिव्यांग व्यक्तीला माहीत नसल्यामुळे, माहिती त्या दिव्यांग व्यक्तीला सुद्धा नसते किंवा असते तरी तो सुद्धा तो हातबल असतो, कारण त्याच्या सपोर्टला कोणी नसतं. कारण एखाद्या कॉलेजमध्ये एखादाच किंवा दोन चार दिव्यांगच असतात आणि त्यांना सुद्धा अपुरी माहिती असली किंवा त्या कॉलेजच्या स्टाफसमोर किंवा त्या कॉलेजच्या याच्यासमोर आपली इज्जत जाईल किंवा आपल्याला बुरं भलं बोललं जाईल किंवा आपल्याला कॉलेजमधनं रेस्ट्रिकेट केलं जाईल, या भीतीतून तो पुढची प्रोसेस करत नाही किंवा पुढच्या गोष्टी करायला घाबरतो तो. तर या गोष्टी केल्या जातात.
कॉलेजमधून युनिव्हर्सिटीला जावं लागतं, शंभर शंभर दीड शंभर शंभर किलोमीटर लांब जाऊन त्या युनिव्हर्सिटीत जाऊन दोन दोन चार चार फेऱ्या माराव्या लागतात, तेव्हा त्याला तिथं पत्र दिलं जातं किंवा काही गोष्टी दिल्या जातात आणि मग सांगितलं जातं. किंवा काही युनिव्हर्सिटीज आहेत ते सहकार्य करतात, मी नाही म्हटलं नाही, मगाशी बोललोय मी, काही युनिव्हर्सिटीज काही कॉलेजेस सहकार्य करतात, सगळे नियम चौकशी करून घेतात, चौकशी करून घेऊन मदत करतात, पण काही युनिव्हर्सिटीज काही कॉलेजेस सपोर्ट करत नाहीत. तर या गोष्टी झाल्या पाहिजे. चंद्रकांतदादा पाटलांना विनंती होती की असे हे गोष्टी झाल्या पाहिजेत. परत आता काय गोष्टी झाल्या पाहिजेत दिव्यांगांसाठी, तर काही कॉलेजेस या शिष्यवृत्तीसुद्धा घेऊ देत नाहीत दिव्यांगांना, म्हणजे जे ई बी सी असेल किंवा तुमचं महाडीबीटीचं असेल किंवा मग एन एस पीचं असेल. आता एक दोन तीन स्टा आता महाराष्ट्र लेवलला महाडीबीटीचं महाराष्ट्राचं असतं आणि एन एस पी हे केंद्र सरकार देतं, मग दोन्ही योजना का लाभ घेऊ शकत नाही? एखादा आमदार किंवा एखादा खासदार दोन्ही योजनेचा लाभ घेऊ शकतो, मग दिव्यांग का विद्यार्थी घेऊ शकत नाही? अरे तो ह्या कॉलेजांचं काय जातं, कॉलेजचा एक रुपये तरी जातो का? तर ते केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा पैसा जात असतो, तरीसुद्धा या जे काही कॉलेजेसना का अडचण असते, तर हे असं नसलं पाहिजे. दोन्ही जर स्कॉलरशिप तो घेऊ इच्छितो किंवा दोन किंवा दोनपेक्षा अधिक जर स्कॉलरशिप तो इच्छित घेऊ इच्छितो तर त्याला दिलं पाहिजे, कारण त्याच्यातूनच त्याला एक दहा पंधरा हजार किंवा एक दोन चार हजार रुपये जरी त्याला मिळत असतील तर त्याच्या अभ्यासक्रमात किंवा त्याला जाण्या येण्यासाठी किंवा त्याचा मेसचा खर्च त्याचा कमी होऊ शकतो किंवा त्याला अडचणी थोड्या कमी होऊ शकतात, त्याचा खर्च वाचू शकतो. फक्त इतकंच त्याचं भावना असते, त्याला काय त्या पैशातून चैनी करायची नसते किंवा कुठे ऐश करायची नसते, कारण त्याला तेवढा खर्च येतच असतो. तुम्हालाही माहीत असेल की एखादं कॉलेज उच्च शिक्षण घेताना किती खर्च येतो, वर्षाला किती खर्च येतो, वर्षाला नोटबुक्स किती घ्यावे लागतात, बुक्स किती घ्यावे लागतात किंवा एक्झाम फी किती भरावी लागते, कॉलेज फी किती भरावी लागते. तसंच अजून एक चंद्रकांतदादा पाटलांना विनंती होती की जसं मुलींचं तुम्ही शिक्षणा शिक्षण फ्री केलेलं आहे, तसंच दिव्यांग मुलांचं आणि मुलींचं सुद्धा शिक्षण फ्री केलं पाहिजे. कारण दिव्यांग मुलांच्या घरी मुलं असू देत किंवा मुली असू देत, त्यांच्या घरी त्यांच्या आईवडिलांची परिस्थिती, सगळ्याच आईवडिलांची परिस्थिती चांगली असेल असं नसतं. तर काही आईवडील असं सर्वसामान्य आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या त्या त्या दिव्यांग विद्यार्थ्याचं औषध पाण्याचा खर्च असतो किंवा बाकीचे मेडिकल खर्च असतो, बाकीच्या गोष्टी असतात आणि त्याच्यातून त्याला ते जे उच्च शिक्षण घेण्यासाठी त्याला मदत होत नाही किंवा त्याला ते पैसे घालू शकत नाही ते, कारण ते सर्वसामान्य कुटुंबातील असलेल्यामुळे ऐंशी हजार लाख रुपये प जे काही एक्झ कॉलेज फी असते तर ती भरू शकत नाहीत आणि त्याच्यामुळे त्या त्या दिव्यांग विद्यार्थ्याला बी ए किंवा बी कॉम करूनच गप्प बसावं लागतं, त्याच्या इच्छा माराव्या लागतात, त्याला ज्या काही गोष्टीत आवड आहे, म्हणजे एखाद्या दिव्यांग विद्यार्थ्याला इंजिनियर बनावंसं वाटतं, एखाद्या इंजिनियर दिव्यांग मुलाला डॉक्टर बनावंसं वाटतं, पण हे पैशाचा अभावापुढे त्याला बनता येत नाही. त्याच्यामुळे माझी एक विनंती असेल चंद्रकांतदादा पाटलांना की तुम्ही जसं मुलींना शिक्षण फ्री केले तसं मुलांनाही शिक्षण, दिव्यांग मुलांना शिक्षण फ्री करायला पाहिजे, ही कळकळीची विनंती, कारण त्यामुळे दिव्यांग शिकेल आणि त्यामुळे दिव्यांग चांगल्या एखाद्या पदावरती जाऊ शकेल. जसं एखादा एखादाच दिव्यांग I S अधिकारी होतो तसंच सगळे दिव्यांग I S अधिकारी होण्यासाठी प्रयत्न करतील किंवा एक चांगलं जीवन जगण्यासाठी सुद्धा ते जगू शकतील, ना की आठ पाच सहा हजाराच्या नोकरीसाठी द दारोदार भटकतील. परत रायटरची जी काही प्रोसिजर आहे तर ती रायटरची प्रोसिजर शिथिल करावी. को जर मनाचा रायटर किंवा कॉलेज जबाबदारी घेत नसेल, जर दुसरा कुठला रायटर आणत असतील तर त्याच्या डॉक्युमेंट्सचे वगैरे ते जास्ती लोड नसावं किंवा अटी नसाव्यात, या गोष्टी असाव्यात. परत जाण्या येण्यासाठी सुद्धा दिव्यांग मुला मुलींना जे काही सहकार्य आहे ते तर ते सहकार्य करावं. युनिव्हर्सिटी किंवा कॉलेजेसमध्ये अजून टॉयलेट्सचं सोय नाही आहे चांगली, रॅम्पची सोय नाही आहे चांगली, लिफ्टची सोय नाही चांगली, व्हीलचेअर्स मोडकळीचे आलेले आहेत, तर त्या गोष्टींवर सुद्धा चांगलं हे केलं पाहिजे. परत कॉलेजांना सुद्धा कॉलेजमधला स्टाफ असेल त्या स्टाफना सुद्धा वर्षातून एकदा किमान दिव्यांगांच्या बाबतीत दिव्यांगांसोबत कसं वागायचं किंवा दिव्यांगांना कोणतं प्रशिक्षण द्यायचं किंवा दिव्यांगांच्या सोबत कसं बोलायचं याचं सुद्धा प्रशिक्षण एक दोन दिवसाचं त्यांना दिलं पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की दिव्यांग मुलांसोबत असं वागलं पाहिजे किंवा असं राहिलं पाहिजे, या गोष्टी असतील. किंवा दिव्यांगांना अजूनपर्यंत भरपूर साऱ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. दिव्यांगांना कॉ दिव्यांग मुलांना कॉलेजमध्ये एक वेगळी वागणूक दिली जाते, तर त्याचीसुद्धा जागृती झाली पाहिजे. त्याच्यासुद्धा साठी सुद्धा एक काम केलं पाहिजे चंद्रकांतदादा पाटलांनी, कारण चंद्रकांतदादा पाटील हे सुशिक्षित किंवा एक उच्च शिक्षित नेते आहेत किंवा आमदार मंत्री म्हणू शकतो आपण. तर त्यां त्यांना एक विनंती, आणि जो कोणी व्हिडिओ बघतोय त्यांच्या ओळखीत जर चंद्रकांतदादा पाटील असतील किंवा त्यांच्या व तुमच्याकडे नंबर जर त्यांचा असेल किंवा त्यांचं काही कॉन्टॅक्ट ॲड्रेस वगैरे असेल तर हा व्हिडिओ किंवा हे माझे मुद्दे आहेत तर ते त्यांच्याकडे जरूर पोहोचवा, ही कळकळीची विनंती करतो. परत अजून एक शेवटचा मुद्दा म्हणजे कॅम्पस सिलेक्शन. कॅम्पसमध्ये जे काही कंपन्या येतात, कंपन्या तुम्ही पाठवता, म्हणजे चंद्रकांतदादा पाटील असू देत किंवा मंत्रालय असू दे, म्हणजे जे काही उच्च शिक्षण मंत्रालय आहे तर ते गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ते वगैरे पाठवतं पाठवतं म्हणजे काय करतात ते कॅम्पस पाठवतात, मोठमोठ्या एम कंपन्या पाठवतात. तर कंपन्या पाठवतात तर त्या कंपन्यांमध्ये कंपन्यांमध्ये जॉब करण्यासाठी दिव्यांगांना घेतलं जात नाही किंवा दिव्यांगांना बाजूला केलं जातं. दिव्यांग तिथे इंटरव्ह्यू द्यायला जातो किंवा दिव्यांग तिथे काही गोष्टी म्हणजे इंटरव्ह्यू द्यायला ज्या ज्याला जातो तर त्याला दिव्यांग म्हणून त्याला बाजूला केलं जातं किंवा दिव्यांग म्हणून त्याला जॉब दिला जात नाही. तर हे असं नसलं झालं पाहिजे, भेदभाव नसला झाला पाहिजे. त्याला पण एम एन सी कंपनीत जॉब करण्याची इच्छा असते, त्यालाही चांगलं दर्जाचं जीवन जगण्याची इच्छा असते, तर त्यालाही ज जसं कॅम्प कॅम्प्स येतात किंवा ज्या काही तुमच्या इंटर कॅम्पस सिलेक्शन असतं तर त्या कॅम्पस सिलेक्शनमधून सुद्धा दिव्यांगांना सिलेक्शन झालं पाहिजे आणि दिव्यांगांचं दिव्यांगांना जॉब करण्याची संधी दिली पाहिजे. परत अजून एक काही कॉलेज असतील, कॉ काही युनिव्हर्सिटीज असतील, ते दिव्यांगांना त्यांच्या इच्छेनुसार त्यांना ॲडमिशन घेऊ देत नाहीत. म्हणजे एखाद्या इंजिनियर एखाद्याला दिव्यांग विद्यार्थ्याला इंजिनियर बनायचं असतं किंवा डॉक्टर बनायचं असतं, पण त्यांच्या कॉलेजचं रेप्युटेशन खराब होईल किंवा त्यांच्या कॉलेजच्या ज्या काय बाकीच्या गोष्टी होतील म्हणून त्याला तो हुशार असतापैकी, त्याला नॉलेज असतापैकी, त्याला त्याच्याकडे ते टॅलेंट असतापैकी त्याला तिथे ॲडमिशन दिलं जात नाही किंवा त्याला त्या गोष्टी दिल्या जात नाहीत. कारण तो दिव्यांग आहे, तो प्रॅक्टिकल करू शकणार नाही किंवा ते हे स्वतःच ठरवलं जातं. हे स्वतःच त्या शिक्षकांकडून किंवा त्या मेन जे काही कॉलेजचे मेन असतील तर त्यांच्याकडून ठरवलं जातं की तो करू शकणार नाही किंवा त्याला करता येणार नाही, त्याला ह्या गोष्टी होणार नाही, त्याला त्या गोष्टी होणार नाहीत, ह्या गोष्टी ठरवल्या जातात. आणि यास कारणीभूत ही नॉर्मल माणसंच आहेत. ते नॉर्मल माणसांचे विचार बदलले पाहिजेत. एखादा दिव्यांग व्यक्ती पत्रकार बनू शकतो, एखादा दिव्यांग व्यक्ती डॉक्टर म्हणजे श्रीकांतसारखा डॉक्टर बनू शकतो, तर बाकीचे दिव्यांग का बघू बनू शकत नाही? एखादा इंजिनियर, एखादा डॉक्टर बनू शकत नाहीत तर बनू शकतात. त्यालाही तिथं ॲडमिशन घ्यायला प्राधान्य दिलं पाहिजे, त्याला मेरिटवर दिलं पाहिजे. जर तो अभ्यास करत असेल, जर तो हुशार असेल, जर त्याच्याकडे टॅलेंट असेल, जर त्याकडे मार्क असतील, जर त्याकडे रिझल्ट असेल तर त्याला ते करू दिलं पाहिजे. जसं कॅम्पसमध्ये दिव्यांगांना घेतलं पाहिजे तसंच इथंही बाकीच्या कॉलेजेसमध्ये जर त्याची इच्छा कुठेही सं संगीताची इच्छा, त्याला जर संगीतात शिकायची इच्छा असेल किंवा त्याला जर ड्रॉइंगचं शिकायचं असेल किंवा त्याला इंजिनियर व्हायचं असेल किंवा त्याला डॉक्टर व्हायचं असेल, कोणत्याही त्याच्यात त्याच्यात जे काही कलागुण असतील त्याच्या जे काय आतमध्ये, तर त्या त्यांना वाव दिलं पाहिजे किंवा त्याला त्याला प्राधान्य दिलं पाहिजे, ना की त्याला फक्त बी ए आणि बी कॉम करून त्याला गप्प बस किंवा एक अकाउंटंट हो किंवा एखादा बी ए कर आणि बिझनेस छोटा मोठा कर असं सांगितलं नसलं पाहिजे. जर त्याचा जॉबमध्ये इंटरेस्ट असेल तर जॉबला त्याला प्राधान्य दिलं पाहिजे किंवा त्याला शिक्षणासाठी इंटरेस्ट दिला पाहिजे. एखादा लेक्चरर होऊ शकतो दिव्यांग विद्यार्थी, एखादा बिझनेसमॅन मोठा होऊ शकतो. बिझनेसमॅन असे झालेले नाही आहेत काय? भरपूर सारे मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये किंवा नागपूरमध्ये दिव्यांग मुलं आहेत, मुली आहेत ज्या बिझनेस चांगल्या प्रकारे करतायत, चांगल्या प्रकारे त्यांनी ग्रोथ केलेला आहे, मग वर्षाला ते कोट्यावधी रुपये मिळवत आहेत. असे नाही आहे की फक्त ते जॉबच करू शकतात किंवा ते फक्त घरीच राहू शकतात आणि आईवडिलांच्या जीवावरती किंवा भाऊ बहिणांच्या जीवावरती जगू शकतात, असं नाही आहे. असं थोडी नसतं. तर या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. फक्त चंद्रकांतदादा पाटलांनी विचार केला पाहिजे आणि दिव्यांगांच्या बाबतीत सहानुभूती आणली पाहिजे. दिव्यांगांच्या जे काही हक्काचं आहे तर ते दिव्यांगांना दिलं पाहिजे. जे फक्त कागदावरती आहे तर ते प्रॅक्टिकली आणलं पाहिजे. मी म्हणतोय की कागदावरती नियम आहेत सगळे, सगळे द्यायला चालतंय, दिव्यांगांना सगळे द्यायला चालतंय. फक्त काय आहे ती की त्याच्यावरती अन्याय केला जातो, जो तोंडी अन्याय केला जातो, तोंडी बोलून तोंडी सांगतात त्याला की हे होऊ शकत नाही, ते होऊ शकत नाही, कारण या बाकीच्यांना कष्ट पडतात. म्हणून फक्त एवढं होतं. तर एवढंच सांगणं होतं. आणि तुमचं काय मुद्दे असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. अजून काय असेल, अजून काय सल्ला असतील तर पाच वर्ष अजून चंद्रकांतदादा पाटील आपले मंत्री राहणार आहेत, उच्च शिक्षण मंत्री, तर अजून आम्ही आमच्या मागण्या काय असतील तर त्या वेळोवेळी घेऊन येतच राहू. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.